मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आज दिनांक 31 ऑगस्ट 2024. आज मौजे विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपनचं हिंद केसरीचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा दाखल झालेला आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला पडलेला प्रश्न की बकासूरचा पायरा हा नक्की कोण? तर मित्रांनो, नवम हिंद केसरी बकासूरचा पायरा हा आजच्या मैदानामध्ये त्या नंदीसोबत आहे, ज्या नंदीसोबत जेव्हा जेव्हा बकासूर पळाला तेव्हा तेव्हा गुलालाचा मानकरी ठरलेला आहे मित्रांनो. असा विरकरवाडीकरांच्या महबूबसोबत आज आपल्याला नवम हिंद केसरी बकासूर हा पळताना दिसणार आहे मित्रांनो. कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर आणि विठ्ठलावर भूतकरांचा हिंद केसरी सर्जासुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे सर्जाचा पैरा हा कोण? तर सध्या चालू सीझनला प्रत्येक मैदानामध्ये गुलालात असणारा प्रज्वल शेठ दगडे बावधनकरांचा हिंद केसरी लक्षा हा आज आपल्या सर्जाचा पैरा असणार आहे मित्रांनो. सर्जा आणि लक्षा ही गाडी कशी पळते आज बघण्यासारखी असणार आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.